सह्याद्रीच्या जंगलातून येऊन सध्या बांदा परिसरातील गावात फिरत असलेला Omkar Hatti हा सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. इतर जंगली हत्तींप्रमाणे आक्रमक होत नसल्याने तसेच फारसं नुकसानही करत नसल्याने Omkar Hatti हा सगळ्यांचा लाडका ओमकार बनला आहे. मात्र सध्या गावागावातून मनसोक्त फिरत असलेला हा ओमकार हत्तीचं भवितव्य काय, याची चिंता ओमकार प्रेमींना लागलेली आहे. त्याचं कारण म्हणजे ओमकार हत्तीला वनतारामध्ये सोडण्याचे कोर्टाने दिलेले आदेश आणि तशी सुरू असलेली पूर्वतयारी. ओमकारला खरंच वनतारामध्ये नेणं आवश्यक आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. तसेच ओमकारला वनतारामध्ये न नेता नैसर्गिक अधिवासात सोडलं पाहिजे, यासाठी काही काही जणांनी उपोषणासारखे मार्गही अवलंबले आहेत. खरं तर ओमकार हा हत्ती दोडामार्गमधील सहा हत्तींच्या कळपामधून दुरावलेला होता. तेव्हापासून तो गोवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सी सीमाभाग असलेल्या गावातून फिरत आहे. आता ओमकारला ज्या वनतारामध्ये सोडण्यासाठी हालचाली सुरू आहेत, तिथे खरं तर आजारी आणि अपंग प्राण्यांवर उपचार होतात. ते काही जंगल किंवा अभयारण्य नाही. आणि ओमकार हा हत्ती काही आजारी नाही, तसेच त्याला कुठलीही दुखापतही झालेली नाही. त्यामुळे ओमकार हत्तीला वनतारामध्ये न पाठवता त्याचा नैसर्गिक अधिवास असलेल्या सह्याद्रीतील तिलारीजवळच्या जंगलात नेऊन सोडणं हाच उत्तम पर्याय आहे. त्याबरोबरच ओमकारसारखे हत्ती असतील किंवा इतर वन्य प्राणी असतील, ते सह्याद्रीतील आपला अधिवास सोडून गावामध्ये का फिरत आहेत, याचाही आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. तसेच या वन्य प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास असलेला सह्याद्री वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता या ओमकार हत्तीसाठी Vantara हे अधिक उत्तम राहील की त्याचा नैसर्गिक अधिवास असलेलं सह्याद्रीतील जंगल उत्तम राहील, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा.